Shantata rally करता अक्कलकोट तालुक्यातून व शहरातून उपस्थित असलेल्या सर्व बांधवांना मानाचा जय शिवराय. एका ऊसतोड कामगारांच्या पोरानं आज हे मराठे असे एका छत्राखाली आणले की त्याला तोड नाही. मोठमोठ्या पक्षाच्या नेत्याला झोप यायले का? सगळ्यांची झोप उडवली आहे. असा नेता 7 ऑगस्टला सोलापुरात यायला, त्याचं स्वागत का करायचं? आरक्षण मिळालंय, मागायचं नाही. ओबीसीचे दाखले माझा निघालाय, बऱ्याच लोकांचे चापले सरांचा निघालाय, महेशचा थोड्या दिवसात निघाल. अडचण काय आहे? जे रेकॉर्ड सापडत नाही. आता बाबासाहेबांनी सांगितलं की इथं मोडी वाचकच नाही. मोडी वाचक बाबासाहेब जिल्ह्यातच 8 आहेत टोटल, आणि त्या 8 जणांचं ह्यांनी ठरलेल्या शासनाने जे पेमेंट आहे घराचे 1 रुपया दिला नाही. ते कसं काम करतील? सगळ्यात महत्वाचं सांगतो ना, आपण नेमू शकतो, पण कसं आहे त्यातलं खरं खरं इमानदारीने उत्तर द्या. नाही त्यांना मान्य, त्यांना आपणच नाव दिले, ते 8 शासनाला कलेक्टरला नावही आपणच दिलेत. पण काय झालंय इथे इमानदारीनं मला हातवर करून सांगा की किती जण तहसीलपर्यंत रेकॉर्ड शोधायला गेले? 7 ते 8 नाव आहेत फक्त. याचा फायद्याचं महत्व यांनाच कळलं, बाकीच्याला कळलं नाही याचा अर्थ. याचा सगळ्यात मोठा फायदा आता सहदेव पाटलांनी सांगितलं त्यांच्या भाषणात. तुम्ही ज्ञानेश्वर पाटील म्हणजे सांगता ना ओबीसी मधनं त्यांचे झाले कुरनूरचे, विश्वास नांगरे पाटील IG कुणबीमधनं आहे. असे कितीतरी महाराष्ट्रातले उदाहरण आहेत की त्यांनी कुणबी सर्टिफिकेट घेतलं आणि UPSC गेले. माझा भाऊ परवाच्या UPSC मध्ये त्याला 85 मार्क आहेत, ओपन मध्ये फाईट केला ओपनचं आणि क्लोज झालंय 94 ओपनचं, आणि त्याच्या 2 दिवसानंतर आमच्या रेकॉर्ड सापडलं OBC मधनं 65ला क्लोज आहे, UPSC ला 65ला क्लोज आहे. आणि एक जिल्हाधिकारी काय करू शकतो किंवा एक IPS काय करू शकतो तुम्ही चांगलं माहिती तुम्हाला. पॅकेज त्यांनी त्यांच्या MPSC सांगितलं, UPSCचं रेकॉर्डचं वेगळं, बाकीचं बोलत नाही. म्हणजे एवढी ताकद आहे आणि ती आपली नष्ट करले. अडचण मोठी कुठं आहे? जानेवारीला आम्ही सगळे मुंबईला गेलो मोर्चाच्या हिशोबाने सगळे चालत, वाशीमध्ये आम्ही थांबलो. बाळासाहेबासारखे ज्येष्ठ नव्हते पण जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये झोपलो, एका मशिदीमध्ये जाऊन आम्ही आंघोळी केल्या. म्हणजे अशी परिस्थिती आम्हाला काय आलेली हे तुम्हा आम्हा बांधवाला भविष्यात लाभ यावं. त्याची पोटतिडक प्रामाणिक आहे की आम्ही पळतोय, बाकीचे लोक साथ देत नाही म्हणून तो बोलला.
त्याचं बरोबर आहे. तुम्ही तेवढा जागृतपणे यायला पाहिजे ना पुढं. मनोज दादा कुणासाठी लढतंय? असा नेता काय नेते ते हजारो कोटीचा घोटाळा करणारे त्याला डोक्यावर घेऊन नाचालेत का रे? तुम्ही गरीबाचा म्हणून मागे येत नाही का? ऊसतोड कामगाराचा म्हणून मागे येत नाही, बरोबर ना त्याचं? मग काय चुकतंय त्याचं? इमान इतबारे तीन तीन पिढ्या नेत्याच्या घरी आपण राबलो, त्यांच्या सतरंजा उचलल्या, त्यांच्या सभेला गेलो, त्यांच्या बैठकीला गेलो, काय न्याय मिळाला? एक नेता आहे का आपल्या बरोबर? एक आमदार, एक खासदार आपली बाजू घेते का सभागृहात? इमानदारीनं सांगा, कोणच घेत नाही. आरक्षण टिकणार एकच आहे, 50%च्या आतील ओबीसी मधूनच आणि सगळे सोयऱ्याच्या कायद्यासहित. मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं बाळासाहेब तिथं आपल्याला? सगळे सोयऱ्याचा GR आणतो म्हणून सांगितलं, आम्ही तुम्हाला हे देतो म्हटले, पत्र दिलं आम्हाला की तुम्हाला एक महिन्याच्या आत हा विषय क्लोज करू. दिलं काय? तर ताईने सांगितलं मग अशी SEBC आरक्षण दिलं. काय हो, SEBC 50%च्या वर टिकतंय का? टिकतंय पाटील? ते आरक्षण घ्यायला कोण मागितलं होतं? मागणी काय आणि देताय काय तुम्ही? आणि लोकप्रतिनिधी म्हणून ज्यांना आपण आज पण लोकसभेला निवडून दिलं त्या पण लोकांनी ओबीसीचं नाव काढलं नाही. आपल्याला मिळू शकतंय तर ओबीसी मधूनच मिळू शकतंय. आणि ओबीसीनी उगीच आता shantata rally काढायचा उद्देश काय, तर आपल्यामध्ये आणि इतर समाजामध्ये कारण नसताना गैरसमज पसरवायचं काम चालू आहे. आपल्यामध्ये आणि इतर जातीला आपल्या विरुद्ध भडकवायचं काम चालू आहे. पहिल्यांदा लाठी हल्ला केला, गोळीबार केला, ते बिचारा आंतरवाली सारखे त्यावेळेस जागा झाले आणि तेव्हा सगळे मराठी उठून बसले. त्यानंतर ओबीसीचे माणसं सगळे अंगावर सोडले, त्यांनी काय करते, गांधीवादी मार्गाने उपोषण करते. कोणाला काय त्रास दिला, कुठे हिंसा घडली, काय केलंय कोण, काय मागण्या आहेत आमच्या? शिक्षणासाठी नोकरीसाठी मागू शकत नाही, ज्या मूलभूत गरजा आहेत माणसाच्या. हजारोनी कोटींनी लोकसमाज आहे आणि त्या समाजाला न्याय मिळू शकत नाही. या राष्ट्राच्या जडणघडणीमध्ये महत्वाचं असलेल्या मराठा समाजाला कोटीने मगाशी सांगितलं त्यांनी एकत्र येऊन आपल्याला न्याय मिळू शकत नसेल, ह्याच्यावर मोठं दुर्दैव नाही का? सगळ्यात जास्त आमदार आपले, सगळ्यात जास्त खासदार आपले, एक तर तुमच्या कामाचं आहे का? आणि त्याच्या सभेला मात्र इमानी इतबारे गाड्या खच्चून भरून जाते आणि ह्याच्या म्हणल्यावर येत नसेल तर ह्याच्या मोठं दुर्दैव नाही. पुढच्या पिढीला जर शासकीय सेवेत जावं लागत, पुढच्या पिढीला जर उच्च शिक्षण घ्यावं लागत असेल तर तुम्हाला आरक्षणाशिवाय पर्याय नाही. बांधवांनो, मी विचारतो, ज्याला पटतंय त्यांनी हात वर करून फक्त सांगा, त्याचं उत्तर ज्याला वाटतंय, मी जे प्रश्न तुम्हाला विचारतो त्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही हात वर करून सांगायचे. जगातील सगळ्यात मोठी सभा घेणाऱ्या नेत्याचं नाव सांगा. तुमचा आवाज आहे, मी तुमच्यापेक्षा 10 पट आवाज करतोय, तुम्ही काय स्पिरिटने सांगायला पाहिजे, माझ्यापेक्षा 10 पट आवाज मोठा पाहिजे तुमचा. निस्वार्थी व प्रामाणिक नेत्याचं नाव सांगा.
नुसत्या इशाऱ्यावर लोकसभेला सगळ्यात मोठ्या पक्षाला झोपवणार नेत्याचं नाव सांगा. जो नेता ज्या शहरात येतो त्यावेळेस त्या शहराच्या जिल्हाधिकाऱ्याला शाळा व कॉलेजला सुट्टी द्यायची त्या नेत्याचं नाव सांगा. सर्व पक्षाची व सर्व नेत्यांची झोप उडवणाऱ्या नेत्याचं नाव सांगा. या देशातील नाही, या जगातील सगळ्यात गरीब नेत्याचं नाव सांगा. मराठ्यांच्या मताच्या मालकाच्या नेत्याचं नाव सांगा. हे सगळं म्हणताय ना, हे प्रॅक्टिकल मध्ये 7 तारखेला करून दाखवायचं. सगळं घराला कडी लावून, सर म्हणले ना ज्येष्ठ माणसाला फक्त घरी बसवा, पण पूर्ण ताकदीनं तुम्ही सगळेजण मला तिथं 7 तारखेला दिसलं पाहिजे. राजेश सगळ्यात पुढे असतील. अजून एक प्रश्न राहिला विचारायचा. सर्व श्रीमंत नेत्यांची फौज आहे, बरोबर? सगळे समाजाने तुंबड्या भरून श्रीमंत झालेत, बरोबर? समोर कोण आहे? सर्वसामान्य पोरगा आहे, ऊसतोड कामगारच पोरगा आहे. त्या नेत्याला जर तुमचं खरंच प्रेम असेल तर दोन्ही हात वर करून विचारतो, सोलापूरला कोण कोण येणार? पूर्ण ताकदीनिशी हे समाज ज्यावेळेस सोलापुरात येईल, लगेच हात खाली केले.
लढेंगे जीतेंगे.
कोण म्हणतंय देत नाही. एक मराठा, एक maratha Jarange Patil तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
ही एनर्जी ही टिकवायची आहे. सगळ्याचा सगळे सोयरे कायदा होऊन ओबीसी मधनं सर्टिफिकेट मिळून जात न्याय पडताळणी होईपर्यंत थांबायचं आहे, तर पुढच्या पिढीला न्याय मिळणार आहे. बांधवांनो, मी जास्त बोललो असेल तर थांबतो, पण लय राजकीय पुढारी बघितले, पण राजे कुठल्या पक्षात नेताना ज्या पद्धतीने आम्हाला ताकद देतात त्याचं खरंच कौतुक आहे. बसल्या बसल्या माझ्या भगिनीनं तुमच्या सगळ्यात अगोदर सांगितले, राजे महिलांना निघणार आम्ही, आम्हाला पहिला गाडी द्या. तुम्ही कुठं आहे? सगळ्यात पहिलं लगेच सांगितले त्याने, राजे मी सगळ्या महिलांना काढतोय, आम्हाला गाडी द्या. त्यामुळं राजेंकडे न येता जेवढी ताकद वापराय तेवढी वापरा. टिबल टिबल सिटी आहे, कुठला ट्रॅफिकला अडवते बघू, पण पुढे झेंडा भगवा, शेला, भगवे टोपे या सगळे कोण अडवते बघू आपण. ए टोळ नाका कुठला विषय नाही त्याने, जरांगे पाटला टोळ नाका. आणि राज्य आमचं आहे, देश आमचा आहे, आम्ही घडवलाय ना, आम्ही उपाशी कसं राहू? प्रत्येक गावागावात उद्या जरांगे पाटलांचा वाढदिवस 1 ऑगस्ट. बघा नेत्याचे तुम्ही कुठं फुलफुल पेज जाहिरात तुम्ही केले सगळं अगोदर, एका गरीब पोराचं पण करणार.
काय कार्यक्रम करायचे करा. त्यांनी सांगितलं सगळ्यात फक्त चांगला कार्यक्रम वृक्षारोपण, पण तुम्ही कुठली घेल ते कार्यक्रम 1 ऑगस्टच्या योगायोगानं उद्या आहे. अक्कलकोट तालुक्यात जाऊ द्या. अरे बाळा कमी नाही आपण इथं, तुम्हाला माहित नाही काय ताकद आहे ते, कमी नाही, पण जिथं आम्ही तोच पुढे जाते कुठं लोकसभेला आणि विधानसभेला, हे विसरू नको.
लोक पण बाहेर पडेल हा प्रॉब्लेम आहे.
ए नाही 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 नाही, बाहेर पडत नाही, पण इथून जे निवडून जातील ना ते जे तिकडं मराठे सरकतील तोच निवडून जाईल, कुठल्याही पक्षाचा राहू दे. पण एक लक्षात घ्या, एकही पक्ष आत्ता न्याय द्यायच्या भूमिकेत नाही, एकही आपला maratha samaj असू द्या. आज मनोज दादाला सुद्धा आज माप काढणारे नेते कोण आहेत? एक तर विधानसभेत असलं काढते का तर 3 महिन्यावर विधानसभा आहे. हे चेले चपाटे जे बोललेत ना हे सगळे मागच्या दारात आलेत विधान परिषदेवरचे, पण यांना सुद्धा सोडणार नाही. हे फिरू द्या. कांदिवलीचा व्हिडिओ आला का प्रवीण दरेकरचा बघितलं? हा कसा आहे? फिर म्हणाव प्रसाद लाडला, फिर म्हणाव त्या सदाभाऊ खोतला. ए सदाभाऊ खोतला का ह्यानं नडला बा महेश पवार आले का व्हायरल? कोण क्लिप ऐकली महेश पवारची? हा सदाभाऊ खोतचा असं माफ काढलं. हे देशमुख सरांनी त्याला फोन केला होता, तुम्ही आरक्षणाच्या प्रश्नावर आतापर्यंत एकदा बी कधी तोंड उघडलं नाही, तुम्हाला आत्ताच का आठवलं? ते आमदारकीसाठी का? 6 वर्षाची आमदारकी मिळणार विधान परिषदची म्हणून आठवलं का? या भाषेत मी देशमुख सरच गाडीत होतो आणि ते महेशने तर त्याच्या पुढच्या म्हणला भाषेत, ते तुला त्या तुझ्या नेत्याची छाटायची असेल, मी नाही त्याचं नाव घेत नाही त्या, त्यामुळे तू समाजावर आमच्या मनोज जरांगेवर बोलला तर याद राख, हे महेश पवारनं बोलला माझ्यासमोर झाले सगळं. त्यामुळं ही सर्वसामान्याला ही एनर्जी कोण दिली आहे? हा, ही जी ताकद दिली ना सगळे राजकीय नेते जे आपलं आपल्या पोराबाळांचं आणि आपल्या बगल बच्चांचं बघते, तुमचं आमचं बघत नाही, तुमचं आमचं बघणार नाही, त्याचं नाव काय? त्यामुळं पूर्ण ताकदीनं सगळे सोलापूरमध्ये दिसतील ही अपेक्षा बाळगतो आणि थांबतोय. जय जिजाऊ, जय शिवराय.